नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपलं Aruna's Recipe या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत गावाकडे बनवलं जाणारी अंडा करी आणि एकदम झटपट बनवणार आपण. आणि गावाकडे एवढंच की चुलीवर बनवतात, आपण ते गॅसवर बनवणार आहोत, तरी तुम्हाला गावाकडची टेस्टच देणार आहे. तर चला आपण बनवूयात अंडा करी. तर पहा, इथे आपण आता अंडी घेतलेली आहेत. माझ्याकडे 5 ते 6 मेंबर आहेत खायला, त्यामुळं सगळ्यांना अंडे आवडत नाहीत म्हणून मी थोडीच अंडे घेतलेले आहेत. आणि अंडे आपल्याला कुकरला लावायचे. तर मग कुकरला आपण अंडी लावली ना तर फक्त 2 शिट्ट्या घ्यायच्या, 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या नाही. अंडी फुटायची भीती असते, म्हणजे जास्त वाफेने पटकन अंडे फुटतात. तर आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरला लावून. चला तर मग आपण आता ही अंडी कुकरला लावूयात. हे पहा, आपण अंड्यासाठी कुकर लावलाय. तर आता कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या व्हायच्या होऊन देणार आहेत आपण. तोपर्यंत आपण करूयात मसाल्याची तयारी. तर इथे पहा, आपल्याला एकदम सोप्या पद्धतीची गावाकडची भाजी करायची आहे, त्यामुळे मी मसाले काही जास्त वापरणार नाही आणि झटपट होणार आहे आपली भाजी. आपल्याला लाल रस्सा करायचा आहे. तर आपण इथे 2 कांदे घेतलेत कापून, थोडेसे फुटाणे घेतलेत, त्याच्याऐवजी तुम्ही चण्याची डाळ वापरू शकता. आणि एकच टोमॅटो घेतलाय मी. टोमॅटो तुम्हाला घालायचा असेल, आवडत असेल तर घाला किंवा घालू नका, तसं ऑप्शनल आहे. इथे पहा, मी अद्रक लसूण आणि कोथिंबीर खोबरं याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर ती मी पेस्ट करून ठेवली होती फ्रीजमध्ये. तर इथे आपण कांदा थोडंसं तेल टाकायचं कांदा भाजायला आणि ब्राऊन कलरवर चांगला कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, एकदम काळा करायचा नाही, ब्राऊन कलरवर भाजायचा आहे फक्त. तर पहा, इथे आपण कांदा भाजून घेतलाय, म्हणजे ब्राऊन कलर केलाय फक्त, काळा केलेला नाही, फुटाणे भाजून घेतले. तर ते टोमॅटो पण आपण तव्यावर गरम केलाय, कारण त्यातलं पाणी ना शोषून घेतलं जातं गरम वाफेमुळं आणि आपल्याला परतायला कमी वेळ लागतो. त्यासाठी मी टोमॅटो. तर चला याचे आपण वाटण करून घेऊयात छान असं. आता इथे पहा, आपलं छान असं वाटण तयार झालेलं आहे आणि मी त्यात टोमॅटो टाकल्यामुळे आपल्याला लाल भाजी करायची, त्यामुळे बघा वाटण पण तुम्हाला लाल दिसतंय असं. तर चला आपण आता मी तर पहा, इथे कडे मी 2 चमचे तेल ठेवलेले आहे आणि तेल तापले. हे पहा, तेल छान तापलेलं आहे. तर आपण आता इथे 2 चमचे जी पेस्ट केली बनवली होती आपण ती पेस्ट टाकूयात 2 चमचे. हे पहा, छान असा आपला मसाला परतलाय, तेल सुटलेलं आहे त्याला, लालसर झालाय पहा. तर त्यात आता आपण हे जे वाटण केलं होतं ते टाकणार आहोत आता बघा. हे पहा, छान असे आपले अंडे उकडले कुकरमध्ये, फुटले नाही काही नाही आणि मी सोलून घेतलेत. तर त्यासाठी आता आपण मसाला परतेपर्यंत त्याला असे कट मारून घेऊयात. हे बघा, एका अंड्याला 4-5 कट मारू शकता तुम्ही.
सगळ्या अंड्यांना असे कट मारून घ्यायचे आपल्याला, म्हणजे मसाला आतपर्यंत जातो आणि अंड पण खायला छान टेस्टी लागतं. तर पहा इथे छान आपला मसाला परतलाय सगळा. तर त्यात आपण आता बाकीचे मसाले टाकणार आहोत. तर हे पहा, ही लाल मिरची आहे, थोडीशी टाकायची कलर येण्यासाठी. आणि बाहेरचे मसाले वापरायचे मी वापरत नाही, तुम्हाला वापरायचे असेल तर वापरा. हा आपला घरी बनवलेला मसाला आहे, घरगुती मसाला आहे. थोडीशी धना पावडर घालून घेऊयात आपण. आणि शक्यतो घरगुतीच मसाले वापरायचे, बाहेरचे मसाले जास्त वापरायचे नाही. इथं हळद टाकूयात आणि चवीनुसार मीठ टाकूयात. छान इथं आपला मसाला परतलेला आहे पहा. तर आपण त्याला गरम पाणी टाकणार आहोत, कारण गरम पाण्याने ना तरी छान येते. तुम्हाला तरी लागत असेल तर नक्कीच गरम पाणी वापरत जा. हे पहा, थोडंसं गरम पाणी टाकायचं आपल्याला, 1 2 3 चमचे आपले भाजीतले. आणि आता चांगलं परतून द्यायचे त्याला. हे पहा, आपल्या मसाल्याला छान अशी तरी आलेली आहे, तुम्ही पहा. आणि त्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आणि त्यात आता आपण अंडी परतून घेणार आहोत. त्या मसाल्यातच आपल्याला अंडी परतवायचे, कारण आमच्या घरात खाणारे असे आहेत की काहींना भाजीत अंडी टाकलेली आवडत नाही, त्यामुळे त्यांना साईडला ठेवली मी अंडी आणि बाकीची मसाल्यात परतून घेते. बघा 3 ते 4 मिनिटं आपला ते मसाला परतलेला आहे चांगला अंडे टाकून. त्यात आपण पाणी ओतणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यावर, मिक्सरचं भांडं भरलेलं होतं त्यातलं मी पाणी ओतते पहिलं. नंतर आपल्याला मी गरमच पाणी वापरणार आहे. शक्यतो भाज्यांना गरम पाणी वापरलं ना भाज्यांना छान टेस्ट येते. तुम्ही करून पहा. तर पहा इथे आपला अंडा मसाला 3 ते 4 मिनिट उकळलाय. पहा छान अशी तरी दिसते. मी त्याच्यावर कोथिंबीर टाकलेली आहे थोडी, छान असा सुगंध येतोय त्याचा. आणि आपल्या नक्की अंडा करी करून पहा. आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अंडा करी करताना काही तुमचे प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये नक्की करा, मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.